गडहिंग्लज येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पाककृती स्पर्धा उत्साहात. विद्या मंदिर मुतनाळच्या श्रुती पाटीलने प्रथम, नेसरीच्या सुषमा पाटीलने द्वितीय, तर गांधीनगरच्या शालीन मालदारने पटकावला तृतीय क्रमांक. गडहिंग्लज येथे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत तालुकास्तरीय पाककला स्पर्धा दिनकरराव शिंदे विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत 32 स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेत विविध पारंपरिक व पोषक पदार्थांची रंगतदार चढाओढ पाहायला मिळाली. स्पर्धकांनी आपल्या कलेचे दर्शन घडवत आरोग्यदायी व पौष्टिक पदार्थ सादर केले. विद्या मंदिर मुतनाळच्या श्रुती सुरेश पाटील हिने प्रथम क्रमांक, विद्या मंदिर नेसरीच्या सुषमा धारे पाटील हिने द्वितीय क्रमांक, तर विद्या मंदिर गांधीनगरच्या शालीन मालदार हिने तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना केंद्रप्रमुख सुरेश हुली यांच्या सौजन्याने शिल्ड आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आली. स्पर्धेदरम्यान NB Halbagol यांनी तृणधान्य आणि संतुलित आहाराचे महत्त्व स्पष्ट करत मार्गदर्शन केले. त्यांनी पोषण तत्वाची माहिती देत महिलांनी स्वयंपाकात अधिक पौष्टिक तृणधान्याचा वापर करण्याचे आवाहन केले. स्पर्धेचे परीक्षण तालुका आरोग्य अधिकारी गीता कोरे, महिला व बालविकास विभागाच्या पर्यवेक्षिका भारती नंद्याई, आहारतज्ज्ञ अनिता मायदेव आणि उर्मिला हेडगे यांनी केले. त्यांनी स्पर्धकांच्या पाककृतीच्या पोषण मूल्याचा आढावा घेत त्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. कार्यक्रमास प्रभारी गटशिक्षणाधिकारी NB Halbagol, केंद्रप्रमुख सुरेश हुली, राजेंद्र चौगुले यांची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाने पाककृतीतील नाविन्य आणि संतुलित आहाराच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. तसेच स्पर्धकांच्या पाककलेला तालुकास्तरीय व्यासपीठ मिळवून दिले.